गेवराई येथे बाल गोविंदांनी घेतला दहीहंडीचा आनंद. यावेळी बाल गोविंदा एकत्र येऊन त्यांनी दहीहंडी बांधली व ती दहीहंडी फोडण्याचा त्यांनी आनंदही घेतला. यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. पूर्वी गेवराई शहरामध्ये दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत होता, परंतु आता मागील काही वर्षापासून हा दहीहंडी उत्सव बंद झालेला आहे. परंतु आता चिमुकले दहीहंडी उत्सव साजरा करताना दिसत आहे.
घेतला घेतलाय.